Hello, hi, good morning. तर आता वाजले 9:15 झालेत आणि आम्ही ना हल्ली जागा शोधतोय कुठे चालायला भेटेल असं, कारण सगळीकडे पाणी, चिखल आणि आमच्या घराच्या मागे पण तसंच झालं आहे. सो काल आम्ही आझाद मैदानामध्ये चाललो आणि आज इथे गार्डनला आलो आहे, जे दापोलीमध्ये नवीन झालेलं आहे. आणि नेहमीप्रमाणे साहेब चालत आहेत आणि मी इथे येऊन बसली आहे. तर मी तुम्हाला दाखवते पूर्ण हे गार्डन कसं आहे. इथून एंट्री आहे आणि जे समोरून आपण येतो तर हे तिथपर्यंत मागचं आणि हे समोरचं फ्रंट आहे. खूप मोठं आहे. आम्हाला कळलं होतं की 8, 8:30ला बंद होतं, त्यामुळे आम्ही काही इकडे आलो नव्हतो. विचारलं तर 9:30पर्यंत आहे आणि आम्ही अथिराला सोडून एक 15 मिनटं आमच्याजवळ असतात, जे की आम्ही चालण्यात घालवतो. तर मग म्हटलं चला इथेच जाऊया, तर कारण इथे चालायला तुम्ही बघू शकता किती छान केलेलं आहे. तर मी तुम्हाला पूर्णच दाखवते गार्डन कसं आहे. इथे छान हरणाचं बनवलेलं आहे आणि बसायला पण छान छान असे बेंचेस केलेत त्याने. आणि हा टायगर जो की बाहेरच्या रोडवरून खूप डेंजर वाटतो. एकदा तर साहेब घाबरलं होते, म्हणजे हे नवीन नवीन होतं आणि सगळं प्लास्टिक लावलं होतं आणि हा असा दिसत होता. साहेबांना वाटलं की खरोखरच आहे, कारण रात्रीचे आम्ही होतो. खूप मोठा आहे. मस्त अशी झाडं वगैरे त्यांनी लावलेली आहेत. ही सुपाऱ्यांची झाडं आहेत, मोठं झाड. आणि हे एक छान दाखवतो. इथे आम्ही अथिराला आणायचो मेमध्ये, पण आता पाऊस वगैरे आहे तर नको म्हणते. आणि मागे ना तिकडच्या बाजूला नदी पण आहे, तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे सगळे लहान मुलांच्याच ॲक्टिव्हिटी आहेत. इकडे थोडंसं एक्सरसाइजसाठी आणि इकडे नदी आहे, बघू शकता नदीला पाणी आणि मग मच्छर वगैरे असतात. आणि आमचे साहेब चालत आहेत. इथे जाऊया ना नेहमी, 9:30पर्यंत ओपन असतं. पूर्ण नदी, भरपूर पाणी आहे. सो असं चालण्यासाठी आहे.
आणि आदिराला आम्ही सोडले स्कूलमध्ये आणि तिने हा व्हिडिओ बघितला तर काय खरं नाही, कारण तिला असं वाटेल की आम्ही तिला ठेवून गेलो आहे फिरायला वगैरे. सो तिला दाखवणारच नाही मी, पहिली गोष्ट. आता मी चालून घेते त्यांच्यासोबत. आपल्या अतिराने ही फ्लावर्स बघितले ना तर मला वाटतंय काही ठेवणारच नाही. किती सुंदर फ्लावर्स आहेत बघू. पण अजून एक राऊंड मारते. अतिराचं पण एक शूट करायचं आहे मला रखुमाईचं. आता आषाढी एकादशी येते तर त्याच्यासाठी मी लोकेशन बघत होते, पण इथे इतकं सुंदर आहे, जसं माझ्या डोक्यात होतं तसंच मला दाखवते. हा एक मिनिट, असं टर्न केला आणि हे झाड आणि त्याच्या खाली मला असं राऊंडवालं पाहिजे होतं, ते दापोलीमध्ये जवळपास नाही आहे. सो इथे अशी छान तिची शूट करू शकतो. इथे फ्लावर्स पण आहेत आणि बसायला पण आहे आणि फोटोज पण तिचे खूप छान येतील इकडे. आणि सगळीकडे असे फ्लावर्स, हिरवळ वगैरे सगळं आहे, त्यामुळे ती छान येते. सो मी नक्की इथेच आणेन तिला आणि तोही ब्लॉग टाकेन, नक्की बघा तो पण ब्लॉग. आणि आता मी पटकन चालून घेते एक राऊंड. झाले 9:30, 9:30 झाले, 9:30 झाले.
एक राऊंड मारूया.
चल मी पण येते एक राऊंड मारायला. काही चालेल नाही तर साहेबांना अजून एक राऊंड मारायला सांगते. जाऊया की एक राऊंड मारताय? ओके, मी आहे इकडे. बरोबर 9:30 झाले आणि साहेबांचे झाले 4-5 राऊंड मारून झाले. सो आता निघूया. चला निघूयात ना. चाललात व्यवस्थित छानपैकी?
मस्त छान.
एक्सरसाइज झाली? ठीक आहे. सो आपण इकडेच येऊया. 9:30 झालेत आणि आम्ही निघतोय. साहेबांचं मस्त असं चालून झालंय आणि निघतोय आता घरी जायला. घरची पण कामं आहेत.
सो आता जातोय आम्ही घरी आणि गाडी मी चालवते, त्यामुळे मला माहीत नाही आता साहेब काय काय शूट करणार आहेत आणि किती शूट करणार आहेत. सो मी त्यांच्याकडे कॅमेरा देते आणि मी चालवत असताना मग थोडंसं माझं लक्ष नसतं, त्यामुळे जाऊयात आता घरी. चला नाश्ता करूयात, पकडा. आमचा सकाळचा नाश्ता चहा आणि चपाती. चल खाऊया, गार होईल परत. चला वाजले 12 आणि आता निघालोय आम्ही अतिराला आणायला. 12 म्हणजे 12ला अजून 10 मिनिटं आहेत. अतिराची स्कूल 12ला सुटेल आणि आम्ही निघालो आता तिला आणायला. पाऊस नाही आहे आज. साहेबात पाऊसच आला नाही,
बघ ना.
वातावरण झालंय पण आलेला नाही आहे पाऊस. बऱ्यापैकी आम्ही लवकर आलोय, म्हणजे 10 मिनिटं लवकरच आलोय. साहेब गेला टाइमपास करायला बाहेर आणि मी बसून राहिले, कारण गेट बंद असतो आणि पेरेंट्सना आतमध्ये येऊ देत नाही, त्यामुळे मग गाडीतच बसते. जर पाऊस आला तर जाते. टाईम आणि मी आता आतिराला घेऊन येते. आले हा मी, माझं क्लिप द्या जरा. चल पटकन जाऊन आतिराला घेऊन येते. काय म्हणतेस पिल्लू? टिफिन फिनिश केलाय अतिराने? काय बोलतोयस?
मी दाखवते.
हा ओके, टिफिन फिनिश केलाय म्हणून अतिरा मला टिफिन दाखवते आज, नाहीतर नेहमी नेहमी काय असतं ग, टिफिन तसाच असतो. एवढी मम्मा 7 वाजता उठून चपाती भाजी बनवते आणि ह्या मॅडमचा टिफिन तसाच. Very good. आज छोटीशी पोळी दिली होती म्हणून फिनिश झाला.
मस्त मस्त. मग आता गिफ्ट काय हवंय? हा.
घे काहीतरी चॉकलेट बिकलेट.
चॉकलेट बिकलेट नाही घेणार आहे.
मला
हा. काय?
तुला घेतलं, घरी आणलं मी.
काय आणलंयस रे डॅडू? डॅडूने काहीतरी गिफ्ट आणलंय, म्हणजे चॉकलेट नाही तर काहीतरी.
ते पण तुला अपना बाजार मधनं घेतलेला आहे मी.
असणार. तुला काय पाहिजे? अपना नाही, आपला.
आपला बाजार.
हा.
अपना बाजार.
अपना नाही, आपला बाजार.
अपना बाजार.
आता मॅडम आमच्या आले स्कूल मधून. आणि काय तुझा रस्ता खडबुडा खडबुडा.
मामा, काय आणलं?
आज टीचरने काय शिकवलं मला सांग पहिला.
ABCD.
काय शिकवलं?
ABCD.
आणि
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 पोएम सांगितली का नवीन? बोलून दाखवलं?
ABCD परत शिकवलं, ABCD परत शिकवली.
परत शिकवलं.
परत शिकवली, परत शिकवली ABCD.
तुम्हाला बोलायला लावलं का नाही ABCD?
होय.
हे काय नवीन? हे काय नवीन लबडी आहे?
काय नवीन लबाड.
जरा बोल, परत बोल का बोल. ह्या मुलीला डॅडूने तिच्या विचारलं, नका का तोंडात खातेस, तर म्हणते तुम्ही लोक मला जेवायला देत नाही असं म्हणतात.
जेवायला नाही देत तुम्ही.
काय नाही देत जेवायला? हे असं म्हणून तू नका खातेस? शी बाबा, ही लबाडच मुलगी आहे. तुम्ही काही बघू नका हिच्याकडे, तिच्या डॅडूकडे बघा, अतिराकडे बघूच नका तुम्ही लोक. आणि मम्माकडे बघा, अतिराच्या, अतिराकडे बघू डोला बघा, डोला.
डोला बघा. फोटो बघा, डोला फोटो.
फोटो.
आणि ह्याचा फोटो बघा.
डॅडूला गाडी चालवते. तर आता आपण अहो मार्केटमध्ये जाऊया.
ह्याचा फोटो बघा.
मार्केटमध्ये जाण्या अगोदर मला मुंबई ग्राहक पेठ इथे लागलंय, तर मला तिथे पण जायचं होतं. तर आता पटकन तिथे जाऊन येते, काय काय तिथे आहे ते बघून घेते, तुम्हाला पण दाखवते व्हिडिओमध्ये, तर बघत राहा. चलो बेटू.
जायचं आपण.
आणि सगळं हे टिफिन बिफिन सगळं काढून ठेवलंयस. ये.
मम्मा, बघ,
हा, फिनिश झालंय म्हणून तू दाखवतीयस लबाड्या. नाहीतर नको चेक करूस, नको चेक करूस बोलत असतोस मम्माला. चल पटकन. ए सोनू, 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 असं धावायचं नसतं इकडे. मम्माचा हात पकड. हा, तो हात पकड. ह्याला बीच म्हणतात का?
मुरुड.
हो, मुरुड. काही म्हणते ही मुलगी. ह्याला हात नको लावूस. ज्वेलरीचं मम्मा बघते. ये. इथे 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 इथे, इकडे इकडे. खाऊचं सगळं तुला कसं दिसतं पटकन? तो काका ओरडेल, हात नको लावूस.
कोल्हापुरी साज बघते मी. बघ, येणार असेल मी तुला एक फोटो दाखवते, त्याच्यामध्ये सांग.
फोटो द्या मला.
फोटो दिले मी तुला. जयश्री कलेक्शन मध्ये मला जायचं होतं. मुंबईला झालंय ना पण
दादरमध्ये पण झालंय
दादरला आहे, आता डोंबिवलीला ब्रँच ओपन झाली. मामा, तुझी रिंग दाखवलीस मावशीला?
काय घेतलं?
हे मंगळसूत्र आवडलं. चल मावशी, बाय. एका छत्रीमध्ये जातोय. हा बाबू, एका छत्रीमध्ये जातोय.
बाई.
आमच्या दीदीला खूप आवडतो पाऊस आणि भिजायला पण ना बबडी.
हात हात द्या पावसात हात.
हात जी कशाला हात.
अम्मा, पाऊस आला.
चल लवकर, चल लवकर.
पाऊस.
मी जाते तुझ्या अगोदर. सो मी जाते, ह्या दोघांना येऊ दे आरामात. पाऊस नाही आहो, थोडासा पडतोय. बाबू ये लवकर. बाबू, पाऊस आलाय. पासून अशी डिझाईनचं मला एक मंगळसूत्र घ्यायचं होतं, जे मला भेटलंय 1 ग्रॅम मध्ये. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. एक मिनिट. अरे वा. आणि ही आमच्या अथिराने रिंग चॉईस केली आहे. त्याच्यावर आहे काय आहे हे?
हार.
हार्ट. ओके, तर आम्ही आता अथिराची शॉपिंग करायला आलेलो आहोत. बघ बघ, ते काका देतात काय? इकडे इकडे. आणलं का? आणलं का?
कुठं आणताय?
त्यांना बोल स्कर्ट मध्ये पॅन्ट हवेत लॉंग. सांग.
मम्मा, पैसा लावा.
काय हवंय? बसायला? बसायला कशाला हवे? ती दीदी काम करते. हा मुलीला आणलं की तिचंही असं असतो गोंधळ. काय आहे सोनू? ये ना पटकन, बघून घे. एक तर उशीर झाला. ये लवकर, ते बघ. हा, ते आजोबा आवाज देतात. ये लवकर, ये. ये लवकर. चप्पल काढ, चप्पल काढ. सेम आहे सगळ्या.
तुला कमरे
90 रुपये एक. घेऊ ना? चार घेते. बरोबर आहे.
मम्मा, चप्पल का घातली?
मी आले, काकांना पैसे देऊन. डॅडू आता भडकणार आहे हं, सोनू. एक तर ट्रॅफिक होतं, माहिती आहे ना तुला?
काय?
ट्रॅफिक होतं, लवकर चल.
हा?
गाडी ओपन करते. जा लवकर, गाड्या येतात मागून.
जा जा जा, राहू दे राहू दे तेच गाडीत बस, गाडीत बस, गाडीत लवकर लवकर बस. पाय घे बाजूला. स्कूल सुटल्यानंतरची पण आमची अशी धावपळ असते ना माऊ?
पायच बोललं माझे.
पायच बुडले? कशात बुडले?
पाण्यामध्ये.
अच्छा, सो ब्लॉग एंड कर, एंड कर लवकर. असं नाही करायचं. सो आता आम्ही घरी जातोय आणि घरी गेल्यानंतर पण अशीच गडबड असणार आहे.
तिकट.
सो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात.
मम्मा, ते ना असं फुगायचं बबलचं.
भेटूयात. बरं, भेटूयात नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत काळजी घ्या.
मम्मा, दुकानात बबलचं फुग.
त्यांना सांग ना, तोपर्यंत काळजी घ्या आणि आमचे ब्लॉग बघत राहा.
काळजी घ्या. बघत राहा.
हा? ठीक आहे, चलो बाय बाय.